मी विनोद तुकाराम भोसले, मुक्काम पोस्ट भुईंज, तालुका वाई, जिल्हा सातारा. हे खोडव्याचं पीक जे घेतलं ते आम्ही डिसेंबरमध्ये खोडवा तुटून गेलता, डिसेंबर एंडिंगला. आम्ही आयुष्यात पहिल्यांदाच म्हणजे पाचट कुटी केली आणि त्यातून अं, पहिल्यांदा असे रिझल्ट चांगले आलेत की नत्राचं प्रमाण आणि हे वाढल्यामुळं पाचट कुटी व्यवस्थित प्रमाणात झाली. त्याच्याबरोबर कटर मारला, कटर मारल्यानंतर खतं पेरली गेली. सगळं सर्व मार्गदर्शन हे संदीप गोले सरांनीच केलं आणि त्याच्या पद्धतीनं आळवण्यात आणि रिझल्ट आला आहे की आत्ता प्रत्यक्ष तुम्ही पाहणी नंतर लक्षात येते आत्ता हे ह्याच्याप्रमाणे. तर चार पाच वर्षापासून शेती करायला लागलो, पण त्याच्या आधीची शेती आणि आत्ताची शेती तर मला वैयक्तिक पंधरा ते वीस टनाचा फरक पडायला लागला. सरांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वेळेला आम्ही फोन करेल त्यावेळेला सरांनी बी आम्हाला वेळ दिला. कोणत्याही कामात असले तर फोटो पाठवले तर काय प- कुठलं औषध फवारणी केली पाहिजे, कुठलं टाकलं पाहिजे, त्याचं मार्गदर्शन इतकं सुलभ पद्धतीनं लाभलं. असं आम्हाला म्हणजे ह्या ह्याच्यात कोण द- देत नाही, ते सरांनी आम्हाला दिलं. त्याच्यामुळं माझ्या आयुष्यात मला दहा ते पंधरा टनाचा आवरेजली फरक पडत गेला. सगळ्यात महत्त्वाचं की ह्याच्या आधी कधी पाचट कुठे हा विषय कधी नव्हता आमच्याकडं. आम्ही पाचट पेटवून द्यायचो, पण त्याच्या मागं सरांनी जे मार्गदर्शन केलं, थोडेसे आमच्याकुंड मजुरांच्याकुंड आम्हाला वेळ नसल्यामुळं काही गोष्टी हे होतात, पण आम्ही टनेजला जे पा दहा पंधरा टन जे आवरेजली वाढत गेलो तोच आमचा फायदा मानायचा आणि त्या पद्धतीनं आम्ही करत गेलो. तरी सरांनी आम्हाला काही गोष्टीला म्हणजे अं, आळवण्या असतील, फवारण्या असतील, ज्या त्या वेळेला मार्गदर्शन केलेल्याचा आम्हाला आमच्या पद्धतीनं रिझल्ट छान पद्धतीनं मिळत जातोय.